आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नावाने सोशल मीडियावरती एक फेक म्हणजे खोटं टेलिग्रामचं अकाउंट ओपन करण्यात आलं आणि ते खोटं फेक टेलिग्रामचं अकाउंट ओपन करून त्याची एका अज्ञात इस्माने ते ओपन केलेलं आहे आणि त्याची एक लिंक बनवलेली आहे आणि ती लिंक काही कार्यकर्त्यांच्या व्हॉट्सअपला किंवा फेसबुकला किंवा टेलिग्राम अकाउंटला ती येते आणि ती अकाउंट ओपन केल्याच्या नंतर, कारण ती फेक लिंक आहे, अकाउंट पण फेक आहे, लिंक पण फेक आहे आणि मग ते लिंक जर ओपन केली तर लिंक ओपन केल्याच्या नंतर त्या कार्यकर्त्याचा मोबाईल हॅक होऊ शकतो, हँग होऊ शकतो आणि त्या मोबाईलमधला जो महत्त्वपूर्ण डाटा आहे तो डाटा रिमूव्ह होऊ शकतो किंवा दुसरीकडे कॉपी पेस्ट होऊ शकतो किंवा त्याच्यात त्या लिंकमधले जे काही हिडन ॲप असतील चुकीच्या पद्धतीचे, ते हिडन ॲप आपल्या मोबाईलमध्ये ऑटोमॅटिकली डाउनलोड होऊ शकतात आणि त्याच्यापासून मग दुसरं काही आर्थिक गुन्हे घडू शकतात.
सध्या असंच झालंय की साहेबांना बदनाम करण्यासाठी कोणीतरी व्यक्ती आहेत किंवा कोणीतरी आहे जळणारे, जे अशा प्रकारचे लिंक करून आमच्या लोकांना डायव्हर्ट करत आहेत किंवा एक असा प्रकार घडवत आहेत की प्रकाश साहेबांच्या नावाने आलेले लिंक आणि ती अशी फ्रॉड आहे, म्हणजे कुठेतरी नाव ठेवण्याचा प्रयत्न करत आहे.
आदिवासी लोकांना ते न्याय द्यायच्या मार्ग आणि त्यामुळे काय ही लोकता आले, हे लोकप्रियता वाढल्यामुळे काय आलं, हे असे जे मनोवृत्तीची जे लोक आहेत खोडसाळपणा करतायत, ते काय करतात की जाणून बुजून ह्या गोष्टी, कारण की साहेबांची जर नाव दिसलं किंवा फोटो दिसला तर माणूस लगेच साहजिक आहे ना.
नाही मिळणार.
आता लहान लहान मुलं देखील, माझा मुलगा सुद्धा मला सांगतोय की साहेबांचा फोटो म्हणजे बाळासाहेबांचा फोटो, असं त्या याच्याने कुणी आमिषाला बळी पडू नये आणि दिशाभूल होऊ नये समाजाची. जे आपले ज्यांना आता खात्री आहे की बाबा साहेबच आता एकमेव असे आहे भारतामध्ये की त्यांना कोणत्याही प्रकारचा म्हणजे डाग नाहीये किंवा काय नाहीये. तुम्ही पाहिलं असेल.
Follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आपण या ठिकाणी शिवाजीनगर येथील सायबर पोलीस स्टेशनला आलेलो आहे आणि या ठिकाणी यायचं कारण असं की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचं सोशल मीडियावर एक फेक अकाउंट तयार करण्यात आले आणि त्या फेक अकाउंटची तक्रार करण्यासाठी पुणे शहरातील सर्व मान्यवर तसेच पुणे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट अरविंदजी तायडे या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर ॲडव्होकेट रेखाजी चौरे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, ॲडव्होकेट अनिल कांबळे आलेले आहेत, सगळे मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी त्या बाबतीत या ठिकाणी तक्रार दाखल केलेली आहे. आपण पूर्णपणे जाणून घेऊया की नेमकं हे प्रकरण काय आहे. तायडे साहेब, काय प्रकरण आहे? तुम्ही या ठिकाणी तक्रार घेऊन आलेले आहे.
नेमकी काय सायबरबद्दल काय गुन्हा घडलेला आहे आणि त्याबद्दल काय तक्रार केली?
काल दिनांक 27 जुलै 2025 रोजी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नावाने सोशल मीडियावरती एक फेक म्हणजे खोटं टेलिग्रामचं अकाउंट ओपन करण्यात आलं आणि ते खोटं फेक टेलिग्रामचं अकाउंट ओपन करून त्याची एका अज्ञात इस्माने ते ओपन केलेलं आहे आणि त्याची एक लिंक बनवलेली आहे आणि ती लिंक काही कार्यकर्त्यांच्या व्हॉट्सअपला किंवा फेसबुकला किंवा टेलिग्राम अकाउंटला ती येते आणि ती अकाउंट ओपन केल्याच्या नंतर, कारण ती फेक लिंक आहे, अकाउंट पण फेक आहे, लिंक पण फेक आहे आणि मग ते लिंक जर ओपन केली तर लिंक ओपन केल्याच्या नंतर त्या कार्यकर्त्याचा मोबाईल हॅक होऊ शकतो, हँग होऊ शकतो आणि त्या मोबाईलमधला जो महत्त्वपूर्ण डाटा आहे तो डाटा रिमूव्ह होऊ शकतो किंवा दुसरीकडे कॉपी पेस्ट होऊ शकतो किंवा त्याच्यात त्या लिंकमधले जे काही हिडन ॲप असतील चुकीच्या पद्धतीचे, ते हिडन ॲप आपल्या मोबाईलमध्ये ॲटोमॅटिकली डाउनलोड होऊ शकतात आणि त्याच्यापासून मग दुसरं काही आर्थिक गुन्हे घडू शकतात. म्हणून आम्ही आता सायबर पोलीस स्टेशन जे आहे पुण्यातलं, शिवाजीनगर या ठिकाणी असलेलं, तिथल्या आदरणीय शिंदे मॅडम आहेत, सिनियर PI madam, त्यांना भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली. मॅडमला मी स्वतः तक्रारदार आहे, ॲडव्होकेट अरविंद मधुकर तायडे, ती तक्रार दिली आणि त्या तक्रारीमध्ये आम्ही असं म्हटलेलं आहे की हे जे खोटं अकाउंट ओपन करण्यात आलेलं आहे, फेक अकाउंट ओपन करण्यात आलेलं आहे टेलिग्रामचं, कृपया ताबडतोब हे फेक टेलिग्रामचं अकाउंट बंद करण्यात यावं आणि बंद करून ज्या कोण्या अज्ञात इस्माने हे फेक अकाउंट ओपन केलं प्रकाश आंबेडकर साहेबांच्या नावाने, ते फेक अकाउंट ताबडतोब बंद करावं आणि बंद करून ज्याने कोणी ओपन केलं त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करावी, अशा पद्धतीची आम्ही तक्रार दिलेली आहे. ते आदरणीय मॅडमनी ती तक्रार आमची स्वीकारली, ओसी दिली आणि त्या म्हटल्या मी इनिशिएटिव्ह घेऊन तुमची तक्रार घेऊन या तक्रारीवरती ताबडतोब कार्यवाही करते, अशा प्रकारचं आश्वासन आदरणीय सिनियर PI मॅडमनी आम्हाला दिलेलं आहे.
असं का वाटतं की साहेबांच्याच नावाने अकाउंट का ओपन केलेलं असावं आणि त्यामागचा काय उद्देश असू शकतो की जेणेकरून साहेब एक महाराष्ट्रच नाही तर सर्व भारतीयांचे ते एक आत्मसन्मान आहेत किंवा त्यांच्या बाबतीत नेतृत्व आहे त्यांच्याकडे खूप मोठं, तर त्यांच्याच बाबतीत असं का घडलं, असं का वाटतं?
नाही, ते आता कोणी फेक अकाउंट कोणी ओपन केलं, त्याचं काय इंटेन्शन आहे, ते त्याला त्याच्या नावाने गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर, त्याला अटक झाल्याच्या नंतर PC मध्ये त्याच्याकडूनच कळेल पोलीस प्रशासनाला की त्याचं इंटेन्शन काय होतं. त्यामुळे ही फेक अकाउंट आणि फेक लिंक कुठल्या कार्यकर्त्याच्या फेसबुकला, व्हॉट्सअपला जर आली तर त्या कार्यकर्त्याने ती ओपन करू नये ह्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी तक्रार दिलेली आहे. पण त्या तक्रारीचे निवारण करून आदरणीय पोलीस प्रशासन ते त्याच्यावर गुन्हा दाखल करेल असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
ती जी लिंक येते सोशल मीडियावर ती कशा प्रकारची आहे, म्हणजे ती कशी ओळखायची की बाबा हीच लिंक ती आहे, म्हणजे जेणेकरून लोक त्या लिंकला क्लिक करणार नाही आणि ती डिलीट करतील.
नाही, ही लिंक आहे ती, याच्यावरती आम्ही हा जो अर्ज दिलेला आहे, हा अर्ज आहे, या अर्जावरती लिंक पण आहे, असा एक अर्ज आहे, त्या अर्जावरती लिंक आहे. त्याच्यानंतर त्या लिंकचा हा स्क्रीनशॉट आहे, हा स्क्रीनशॉट आहे, ही ती लिंक आहे. कृपया ही लिंक कुठल्याही कार्यकर्त्यांनी ओपन करू नये, ही आमची सर्व महाराष्ट्रातील देशभरातील कार्यकर्त्यांना विनंती आहे.
ताई, तुम्ही काय सांगाल याबद्दल? हे जे घटना घडत आहेत सायबरच्या बाबतीत आणि साहेबांच्या बाबतीत, तर काय वाटतं तुम्हाला, तुमची काय प्रतिक्रिया?
सध्या असंच झालंय की साहेबांना बदनाम करण्यासाठी कोणीतरी व्यक्ती आहेत किंवा कोणीतरी आहे जळणारे जे अशा प्रकारचे लिंक करून आमच्या लोकांना डायव्हर्ट करत आहेत किंवा एक असा प्रकार घडवत आहेत की प्रकाश साहेबांच्या नावाने आलेले लिंक आणि ती अशी फ्रॉड आहे, म्हणजे कुठेतरी नाव ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आता चाललेला जो काही प्रकार आहे, म्हणजे निवडणुका जशाही येतात तेव्हा आमचे असे काही मूर्ख लोक जागे होतात आणि साहेबांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. तर त्यांना आपण सांगू इच्छितो की आम्ही आमच्या सरळ वाट्याने चालत आहोत. भरपूर जण सोशल मीडियावर पण कंप्लेंट करत आहे किंवा काहीतरी आम्हाला मुद्देसूद बोलत आहेत किंवा कुठलेही आक्षेप नोंदवत आहे, तर त्यांना एक माहिती आहे की सरळ वक्ता आहेत आमचे श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांचं काम एकदम योग्य आहे, चोख आहे आणि त्यांचं काम चांगलेपणा आहे, कोणाला बघवत नाहीये. आज सगळ्यांसाठी ते कुठल्याही परिस्थितीत संकटात ते उभे आहेत, हे लोकांना बघवत नाही. जशी त्यांची ते म्हणतात ना की पब्लिसिटी वाढायला लागली ती लोकांना बघवत नाहीये आणि ते न बघण्यासाठी अशा प्रकारची काही थोटत म्हणजे ते कारवाई करत आहेत. तर म्हणून आम्ही योग्य वेळेवर जागे होऊन आमचे अध्यक्ष अरविंदजी तायडे, ॲडव्होकेट अरविंदजी तायडे यांनी याची दक्षता घेतली आणि लगेच सायबर कंप्लेंट करण्यासाठी आम्ही सगळे इथं उपस्थित राहिलो. कारण एवढ्यासाठी की अजून कोणी लोकांपर्यंत ही लिंक जाऊन त्यांच्या मोबाईलला काही इजा पोचू नये याची दक्षता घेण्यासाठी आज आम्ही व्हायरल सुद्धा करत आहोत की सगळ्यांना आमची वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन महिला आघाडी सर्व विंगच्या वतीने आपणा सर्वांना विनंती आहे की ही जेव्हा प्रकाश आंबेडकर यांच्या नावाने जी काही लिंक येते आणि ती पण टेलिग्रामच्या माध्यमाने येते, तर त्या टेलिग्रामच्या माध्यमाने येणाऱ्या लिंकला ओपन करू नका, जेणेकरून तुमच्या मोबाईलमध्ये कुठलाही प्रॉब्लेम होईल. आणि टेलिग्रामवरून येणारी लिंक ही प्रामाणिक म्हणजे स्पेसिफिक ही लक्षात ठेवा. मग ती लिंक व्हॉट्सअपवर पण येऊ शकते, इन्स्टावर पण येऊ शकते आणि सगळीकडे येऊ शकते. त्याच्या बाबतीत जी कारवाई करण्याची ती आता आपण आपले अध्यक्ष यांनी केलीच आहे, परंतु ह्याच्या पुढची दक्षता घेण्याचा जो भाग आहे तो तुमचा आहे, ज्यांना आम्ही अलर्ट करत आहोत की ह्या लिंकवर आपण जाऊ नका. जर कुणाचं काही झालं तर त्याला कोणी जबाबदार नाही, पण तुमचा कुठेही हे नुकसान होऊ नये ह्याची दक्षता घेण्यासाठी आज आम्ही तुमच्याशी संपर्क साधत आहोत.
बाळासाहेब आंबेडकरांचे या देशामध्ये अनेक फॉलोअर्स आहे आणि सोशल media वर पण त्यांच्या भरपूर फॉलोअर असल्यामुळं असं घडत आहे, काय वाटतं तुम्हाला?
आत्ताच ताईंनी सांगितल्याप्रमाणे लोकप्रियता जास्त आहे ना साहेबांची. आता काय झालं, इतर समाजामध्ये पण जास्त लोकप्रियता आहे, इतर समाज पण जोडायला लागलाय, कारण की वंचित, दलित, आदिवासी सगळ्यांना साहेबांचं आता हे झालेलं आहे, म्हणजे साहेबांचं नाव साहजिकच आहे. साहेब एवढे लोकप्रिय आहेत की तुम्ही पाहिलं असेल आता साहेब स्वतः प्रत्येक आताचे जे काही जजमेंट्स आहेत किंवा साहेब स्वतः न्यायालयामध्ये स्वतः लढाई लढतायत, म्हणजे पॉलिटिकल नेता म्हणून लढत नाहीत ते. ऍक्च्युली बाबासाहेबांच्या प्रमाणे बाबासाहेबांचा नातू देखील आज कोट घालून आधी दलित आदिवासी लोकांना ते न्याय द्यायच्या मार्ग, आणि त्यामुळे काय ही लोकता आले, हे लोकप्रियता वाढल्यामुळे काय आलं, हे असे जे मनोवृत्तीची जे लोक आहेत खोडसाळपणा करतायत, ते काय करतात की जाणून बुजून या गोष्टी, कारण की साहेबांची जर नाव दिसलं किंवा फोटो दिसलं तर माणूस लगेच साहजिक आहे ना. आता लहान लहान मुलं देखील, माझा मुलगा सुद्धा मला सांगतोय की साहेबांचा फोटो म्हणजे बाळासाहेबांचा फोटो, असं त्या याच्याने कुणी आमिषाला बळी पडू नये आणि दिशाभूल होऊ नये समाजाची. जे आपले ज्यांना आता खात्री आहे की बाबा साहेबच आता एकमेव असे आहे भारतामध्ये की त्यांना कोणत्याही प्रकारचं म्हणजे डाग नाहीये किंवा काही नाहीये. तुम्ही पाहिलं असेल आज राष्ट्रपती पदाचे सुद्धा त्यांनी ऑफर लात मारून म्हणजे आज समाजासाठी ते लढतायत रात्र आणि दिवस. तर त्यामुळे आज तायडे साहेब असतील, आम्ही असेल, आम्ही त्यासाठी आलो की हे त्वरित त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि इथून पुढे असं कोणतीही गोष्ट झाली नाही पाहिजे. पोलिसांनी, पोलीस प्रशासनाने तत्पर असं लक्ष घातलं पाहिजे.
साहेब, काय आव्हान काय कराल तुम्ही समाजाला?
नाही, संपूर्ण महाराष्ट्रातील, देशभरातील सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना हेच एक आव्हान आहे की अशा प्रकारची लिंक कुठल्याही टेलिग्रामवरती किंवा इंस्टाग्रामवरती किंवा फेसबुकवरती किंवा ट्विटरवरती जर कोणाकडून आली तर कृपया ती लिंक फक्त ओपन करू नये, एवढं एक साधं आव्हान मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून करतो.
धन्यवाद.